नमस्कार, शिवराज्य न्यूजच्या निवडणूक विशेष बातमीपत्रामध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही आकडेवारी फक्त तुमच्यासाठी. इचलकरंजी विधानसभा आणि हातकणंगले लोकसभा दोन्ही मतदारसंघामध्ये नेमकी काय बदल घडले, किती मतदारांची संख्या वाढली, कोणकोणत्या ठिकाणी हे चेकपोस्ट नाके असणार आहे, अशी सविस्तर माहिती बघत आहात फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. भेटूया या व्यावसायिक विश्रांतीनंतर, कुठे जाऊ नका, बघत राहा फक्त शिवराज्य न्यूज. इचलकरंजी विधानसभा क्षेत्रामध्ये पंच्याऐंशी वयोगटावरील दोन हजार दोनशे बेचाळीस मतदार आहेत, तर दिव्यांग बांधवांची संख्या चारशे अठ्ठ्याहत्तर. दिव्यांग बांधवांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून बॅलेट पेपर पुरवले जातील अशीही माहिती देण्यात आली आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची ही निवडणूक सात मे दोन हजार चोवीस रोजी पार पडेल. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चार ठिकाणी चेकपोस्ट नाका सुद्धा तैनात करण्यात आला आहे. कबनूर, कोरोची, त्याचबरोबर यड्राव व पंचगंगा नदी या ठिकाणी ही नाकाबंदी करण्यात येणार आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रशासनाने चांगली आदर्श आचारसंहिता वापर करून ही खबरदारी घेतली आहे. या इचलकरंजी विधानसभा क्षेत्रामध्ये एकूण दोनशे चोपन्न मतदान केंद्रे, एकशे पंच्याण्णव शहरी व एकोणसाठ ग्रामीण केंद्रांची उभारणी केली गेली आहे. सध्या या विधानसभा मतदारसंघामध्ये एक लाख बावन्न हजार तीनशे दहा अशी पुरुष मतदारांची संख्या आहे, तर एक लाख चव्वेचाळीस हजार पाचशे अठ्ठेचाळीस स्त्री मतदारांची संख्या आहे. असे एकूण दोन लाख शहाण्णव हजार नऊशे अठरा मतदारांची संख्या नोंदणी झाली आहे, अशी माहिती प्रांत कार्यालयातून देण्यात आली आहे. या शहरामध्ये एकशे एकोणसाठ सैनिक मतदार असल्याचे सांगितले जाते आणि त्यामुळेच ही निवडणूक चांगल्या प्रकारे पार पडावी यासाठी विद्यार्थी असेल, सामाजिक संस्था असेल, एन जी ओ असेल यांच्यामार्फत मतदारांच्या विषयी व या निवडणुकीविषयी जनजागृती करण्यात येत आहे. या निवडणुकीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासन, प्रांत प्रशासन चांगल्या प्रकारे कामगिरी बजावत आहे. तर सहा जानेवारी ते अठरा मार्च दोन हजार चोवीस अखेर तीन हजार आठशे सत्तावन्न इतकी नवीन मतदार नोंदणी झाली असल्याचे सांगण्यात आले आहे. भेटूया एका नवीन बातमीसह, तोपर्यंत बघत राहा फक्त शिवराज्य न्यूज. बी सचिन सोबत विशेष रिपोर्ट. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा फक्त शिवराज्य न्यूज.